कराड तालुक्यात सध्या बोगस अकॅडमींचा सुळसुळाट वाढतच चाललाय. या पार्श्वभूमीवर अनेक सामाजिक संघटनांनी तहसीलदारांना निवेदन देखील दिलं होतं. त्यात अशाच एका कराडमधील ओगलेवाडी रोडवरील एक नामांकित अकॅडमी टाळाटाळ करत काहीही कारणे देत एका विद्यार्थ्याचा जातीचा दाखला देण्यास नकार देत होती. हे प्रकरण जरा गंभीर असल्यामुळं मनसे विद्यार्थी सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष विनायक भोसले यांनी या अकॅडमीची भेट घेतली. तरी देखील ही नामवंत अकॅडमी दाखला देण्यास नकार देत होती. याच बाबीवर शेवटी मनसे सातारा जिल्हा विद्यार्थी सेना अध्यक्ष विनायक भोसले यांनी लक्ष घातलं आणि आंदोलनाचा इशारा देखील दिला. मनसेच्या या इशाऱ्यानंतरच या अकॅडमीला चांगलीच जाग आली आहे आणि आम्ही इथून पुढे असे जातीचे दाखले अडवणार नाही याची ग्वाही देत आहोत आणि या विद्यार्थ्याला जातीचा दाखला देखील यावेळी देण्यात आलाय. यामुळं अनेक विद्यार्थी आणि पालक वर्गातून मनसे विद्यार्थी सेना सातारा जिल्हाध्यक्ष विनायक भोसले यांचे आभार मानले. इथून पुढे जर कोणाचाही दाखला अडवला तर मला कधीही संपर्क साधावा असं देखील विनायक भोसले यांनी यावेळी विद्यार्थी आणि पालक यांना सांगितलंय. यामुळे पालकांनी सातारा जिल्ह्याचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष तसेच अमित ठाकरे आणि राज ठाकरे यांचे देखील मनापासून आभार मानले आहेत.
तरी जर अशा अकॅडमी किंवा कॉलेज मध्ये असं प्रकार जर घडत असेल, एखाद्या विद्यार्थ्याच्या डॉक्युमेंट अडवणूक करत असेल किंवा विद्यार्थ्यांना काही कॉलेजमधून किंवा अकॅडमीमधून काही शैक्षणिक कुठल्या गोष्टीला त्रास होत असेल तर पालकांनी व विद्यार्थ्यांनी थेट महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडे संपर्क साधावा. नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी कायम सदैव तत्पर असते व त्या विद्यार्थ्याला न्याय देण्याचं काम हे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना असेल.